पंधरा सोळा सतरा सतराशे अठराशे रुपये एच कर रे.
पण माल क्वालिटी
सोळा सतरा अठरा दोन हजार दोन हजार रुपये बोल रे.
आलं का? दोन हजार
अरे बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा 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 सव्वा सतरा साडे सतरा त्याच्याच हाताने काढतो म्हणून बोलतो रे.
सव्वा सव्वा अठरा करो.
अठराशे रुपये अठराशे रुपये हाताने काढतो म्हणजे त्या सतरा मिळून दिलं. साडे अठराशे रुपये साडे अठराशे रुपये एन एस कर रे. आपलं एच कर हजार अकरा बारा तेरा चौदा पंधराशे रुपये एच कर दोन हजार एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीसशे रुपये एन एस कर बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठराशे रुपये एच कर रे. पंचवीसशे रुपये सव्वा छब्बीसशे रुपये एन एस कर बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतराशे रुपये सतराशे रुपये अठराशे रुपये अठराशे रुपये
अठ्ठावीस एक करा. ना चार येतात आणि सात येतात.
रुपये क्वालिटी क्वालिटी ये चलता क्या? पंधरा सोळा सतराशे रुपये एच कर सव्वीस सव्वा सव्वीस साडे सव्वीस पावणे सत्तावीस सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस क्वालिटी अट्ठावीसशे रुपये.
सत्तावीस लिखो चलो.
घबरा मत यार, कोई वक्त तो हमारे भरोसे में डालो तुम क्वालिटी भाई. अट्ठावीसशे रुपये फर्क आएंगे तो मेरे पीछे डालो, मेरे पीछे डालो.
मेरे इनके पीछे डालो, डालो.
सत्तावीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीसशे रुपये सव्वा पंचवीसशे रुपये साडे पंचवीसशे रुपये साडे सव्वीसशे रुपये आलेले माल नाही भेटत.
साडे सव्वीसशे रुपये आर हे पन्नास पैसे टाईट झाले. हे साडे सव्वीसशे रुपये.
हे वेगळी शेतकरी, ते वेगळा शेतकरी. सत्तावीस आणि दोन हजार रुपये बावीसशे रुपये किती वरत रे?
बंद करायला लावू नका फक्त.
चार.
बावीसशे रुपये तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये एस के कार हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा अठराशे रुपये एच कार हा बावीस तेवीस चोवीस सव्वा चोवीस साडेतीस पंचवीस पंचवीसशे रुपये साडे पंचवीसशे रुपये एन एस कार सत्तावीसशे रुपये सव्वा सत्तावीसशे रुपये के एम का एन एस कार हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा अठराशे रुपये एच कार बावीस तेवीस चोवीस पंचवीस साडे पंचवीस सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये एन एस कार दोनच आहेत का द्या.
अरे पाल्टी तुम्हारे ऊपर है, बंद करने को मत बोलो फिर. महंगा डाल देते हो क्या? सव्वा पंचवीसशे
बारा तेरा चौदा पंधरा साडे पंधरा पावणे सोळा सोळा दोन हजार रुपये एस के कार सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस पावणे अठ्ठावीस अठ्ठावीस अठ्ठावीसशे रुपये क्वालिटी हो क्वालिटी हे देखो अठ्ठावीस
साडे हाँ इतना महंगा क्या? ये रे
नको घ्या सव्वा अठ्ठावीसशे रुपये कर रे. के एम कार बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस कोणा किती आहेत रे? तीन म्हणा सव्वीस साडे सव्वीस साडे सत्तावीसशे रुपये साडे सत्तावीसशे रुपये डबल एकर बारा पंधरा अठरा काय रे सुभाष सहा गोण्या सव्वीस सव्वा सव्वीस साडे सव्वीस सत्तावीस साडे सत्तावीस अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये डबल एकर बोला किती?
सहा गुणे सहा.
हजार अकरा बारा तेरा चौदा पंधराशे रुपये.
याला नुसता उभा केला काय बी एस नाही काढायची.
त्याला आज दोनच गोण्या लागल्या मला आठशे दोनच गोण्या
मग काय तर
हा
लागल्या हा सोळाशे रुपये सतराशे रुपये अठराशे रुपये एकोणीसशे रुपये दोन हजार रुपये दोन हजार रुपये दोन हजार रुपये आठशे डबल एच एच कर रे.
नाही काढायची.
तुला मी त्या पद्धतीने नहीं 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 नहीं, बिलकुल नहीं बोल के लो नहीं बाबा. बोला हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा एकवीस बावीस तेवीस सव्वा तेवीस साडे तेवीस पावणे चोवीस चोवीस साडे चोवीस पंचवीस साडे पंचवीस सव्वीसशे रुपये चार सव्वीसशे रुपये येण्यास.
क्वालिटी
हे मला किती आहे? बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस दोन हजार एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये एच कार
सव्वा सव्वीस
चोवीसशे पंचवीस
चोवीस पंचवीस पंधराशे छब्बीसशे सव्वा सव्वीसशे रुपये सव्वा सव्वीसशे रुपये सव्वा सव्वीसशे साडे सव्वीसशे रुपये आर एस कर रे.
सव्वा पंचवीस नाही नाही
मला साडे सव्वीस सत्तावीस
सत्तावीस
सत्तावीस सव्वा
सत्तावीस सव्वा सत्तावीसशे रुपये एन एस कर रे. सव्वा सत्तावीस अठ्ठावीस साडे अठ्ठावीस पावणे एकोणतीस
अठ्ठावीस
हे कर रे आर एस कर रे, जाऊ दे.
एकोणतीसशे रुपये तीसशे रुपये कोणत्या आपले बारा पंधरा अठरा दोन हजार हजार बघा बावीस साडे बावीस पावणे तेवीस तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये साडे तेवीसशे रुपये चोवीसशे रुपये अडीच हजार रुपये साडे पंचवीसशे रुपये एन एस कार सव्वीस सव्वा सव्वीस साडे सत्तावीसशे रुपये के एम कार बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस साडे सव्वीस सत्तावीसशे रुपये एन एस कार बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीसशे रुपये एच कार बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतराशे रुपये सतराशे रुपये एच कार बावीस साडे बावीस तेवीस पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये एन एस कार पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये द्यावी असून अठ्ठावीसशे रुपये काय पाहिजे होतं?
थोडं थोडं युट्यूबवर टाकत घोडेगाव कमिटी, घोडेगाव कमिटी.
अठ्ठावीस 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 किती म्हणत रे?
अंडरपॅन्ट घातली.
अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीस सव्वा अठ्ठावीसशे रुपये सव्वा अठ्ठावीसशे रुपये के एम कार बावीस तेवीस सव्वा अठ्ठावीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीसशे रुपये एन एस कार.
आगे चलो. किती अठ्ठावीसशे का?